करायला गेलं तर त्यांनी माझ्या सरळ कानाखाली मारली. कानाखाली मारून मला जी काय ढकलून दिली तर माझ्या हाताला, पायाला भरपूर दुखापत झालेली आहे. सांगितलं की त्यातून रक्त निघतंय तरी त्याच्यावर हाफ मर्डरची केस का दाखल करत नाहीत? तर पोलिसांनी माझ्या घरी येऊन मलाच सांगितलं की शांतता भंग करायचा नाही, माझं आहे असं सगळ्यांना सांगतो आणि सगळ्यांना धमकावतो. आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो, NCI केल्या तर तो जीवे मारण्याची सरळ धमकी देतो आम्हाला.
नमस्कार, आता आपण विरार पश्चिमेला उपस्थित आहोत. विरार पश्चिमेच्या या आगाशी गावामध्ये एक इमारत आहे आरंभ. गेल्या काही वर्षांपूर्वी एक कुटुंब होतं. या कुटुंबाचे जे आई वडील होते त्यांनी एका प्लॉटवर एक इमारत उभारण्यासाठी ही जागा एका बिल्डरला दिली होती आणि त्यावरूनच एक असा वाद पेटला की आज भाऊच बहिणीच्या जीवावर उठलेला आहे. आज आमच्यासोबत आहेत संपदा सावंतजी. काल ह्यांना मारहाण करण्यात आली. पाण्याच्या एका वादावरून सख्ख्या भावाने या बहिणीला मारहाण केली आणि या संपूर्ण घटनेनंतर पण पोलीस प्रशासनाला जाग येत नाहीये. पोलीस प्रशासनाकडून कोणताही गुन्हा नोंद केला जात नाहीये. जो आरोपी आहे, ज्याला आपण आरोपी यासाठी म्हणतोय कारण जो व्यक्ती आहे संजय एडवणकर, त्याच्यावर या आधी देखील फसवणुकीच्या आणि विविध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. याआधी त्यांच्यावर मारहाणीच्या अनेक एनसा दाखल करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे पाहायला गेलं तर ते एक विशिष्ट प्रकारचे आरोपीच आहेत, तरी पण त्यांच्यावर गुन्हा दाखल केला जात नाहीये आणि फक्त एका काही छोट्याशा प्लॉटसाठी ते स्वतःच्या बहिणीच्या जीवावर उठलेले आहेत. या संपूर्ण प्रकरणामध्ये आपण आज संपदा सावंत यांच्याशी बोलणार आहोत. नेमका हा काय प्रकार घडला आणि कशा प्रकारे त्यांना मारहाण झाली आहे आणि पोलीस प्रशासन त्यांची का सहायता करत नाहीये. संपदाजी नमस्कार, काय प्रकार घडला काल रात्री?
नमस्कार. काल रात 2 दिवस झाले आमच्याकडे पाणी येत नाही आहे. आम्ही काल सकाळी टॅरेसवर गेलो आणि त्या मालकाला मला सांगितलं पाणीवाल्याला की आमचं पाणी सोडा. तो सांगतो मी पाणी सोडायला विसरलो, तर ते पाणी सोडलं. सोडल्यानंतर आम्ही खाली येत होतो. माझे भाऊ माझ्या घरी गेले कारण ते मला सहाय्य करायला आले होते, पण ते घरी गेले आणि मी खाली आल्यावर माझा मोठा भाऊ संजय विजय एडवणकर खाली आला आणि त्यांनी माझा व्हिडिओ काढायला सुरुवात केली. मी त्याला विचारलं की तू व्हिडिओ का काढतो? तर बोलतो मी तुझी वाट लावणार, तुझा सत्यानाश करणार, तुला मारणार. तर मी त्याला म्हटलं तू का माझा व्हिडिओ काढायचा नाही, म्हणून मी त्याला मना करायला गेलं तर त्यांनी माझ्या सरळ कानाखाली मारली. कानाखाली मारून मला जी काय ढकलून दिली तर माझ्या हाताला, पायाला भरपूर दुखापत झालेली आहे. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये गेली. पोलीस स्टेशनमध्ये माझी फक्त NC घेतली, त्याच्यावर काही गुन्हा दाखल केला नाही. फक्त NC घेऊन मला बोलले तुम्ही मेडिकल करायला जा. मी आगाशी ग्रामपंचायतच्या बाजूला एक सरकारी हॉस्पिटल आहे तिकडे गेली. सरकारी हॉस्पिटलमध्ये माझं सगळं हे झालं, मेडिकल झालं. त्यांनीसुद्धा सांगितलं की त्यातून रक्त निघतंय तरी त्याच्यावर हाफ मर्डरची केस का दाखल करत नाहीत? तर पोलिसांनी माझ्या घरी येऊन मलाच सांगितलं की शांतता भंग करायचा नाही.
या संपूर्ण संपूर्ण प्रकरणामध्ये आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की जेव्हा या संपूर्ण प्लॉटची वाटणी झाली होती तेव्हा या भावंडांना काही घरं मिळाली होती आणि आज जे संजय आहेत, जो एक आपण आरोपी म्हणू शकतो ज्यांनी मारहाण केलेली आहे, तर संजयला हा संपूर्ण बळकवायचा आहे म्हणून त्याचा संपूर्ण प्रयत्न सुरू आहे. मॅडम, काय सांगाल, हा प्लॉटचं प्रकरण कधीपासून सुरू झालं आणि कोणाला तुम्ही बिल्डिंग बांधायला दिली होती?
ही बिल्डिंग आम्ही 2015मध्ये आमची बिल्डिंग रेडी झाली. 2012ला आम्ही त्याला बांधायला दिली होती, 2015मध्ये रेडी झाली, सर्व काही झालं. त्यानंतर त्याने आम्हाला जे फ्लॅट दिले ते रजिस्टर करून दिले नाही आणि माझ्या भावाने संगनमत करून ही बिल्डिंग बांधली. त्याला आम्ही फक्त पावर दिली होती, पण बिल्डिंगचे पूर्ण फ्लॅट आपल्या नावावर करायचे काय दिलं नव्हतं. तर त्याने त्या पावरचा उपयोग करून सगळं माझी माझी प्रॉपर्टी आहे, भावांना काही नाही, बहिणीला काही द्यायचं नव्हतं, पण माझ्या दोन भावांनी मिळून मला साथ दिल्यामुळे माझ्या भावांना आणि मला भरपूर गांभीर्याने तुम्ही आता हा विषय घ्या की भरपूर त्रास देतोय, पाणी देत नाही, पूर्ण प्रॉपर्टी खाली करा, सर्व माझं आहे असं सगळ्यांना सांगतो आणि सगळ्यांना धमकावतो. आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो, NCI केल्या तर तो जीवे मारण्याची सरळ धमकी देतो आम्हाला. त्याचा पूर्ण परिवार आम्हाला जीवे मारण्याची धमकी देतो. आम्हाला फ्लॅट दिलेत तर तो जास्त त्याला सुद्धा वाटण्यात आलेत, आम्हाला सुद्धा वाटण्यात आलेत, पण त्या वाटण्यांचा आम्हाला काही उपयोग नाही. आमचे फ्लॅट बंद आहेत पाणी नसल्यामुळे. तो त्या फक्त पाणी बंद करायची धमकी देतो आणि बंद करून ठेवतो पाणी सरळ. घरामध्ये गणपती असताना त्यांनी पाणी बंद केलेलं आहे आमचं.
संजय एडवणकर जे आहेत ते गेल्या अनेक वर्षांपासून ह्या लोकांना त्रास देत आहेत. यापूर्वी देखील त्यांचं पाणी बंद करण्यात आलं होतं, हे सगळे प्रकार घडले होते आणि आत्ता जेव्हा हे लोक न्याय मागायला जात आहेत तेव्हा फक्त NC जी आहे ती केली जाते आणि ह्या लोकांना सोडलं जात आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. आज या महिला ज्या आहेत त्यांचे पती नाही आहेत, ते आपल्या मुलासोबत ह्या ठिकाणी एकट्या राहतात आणि त्याचाच फायदा कुठेतरी हा व्यक्ती उचलत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या ह्या प्रकरणामध्ये आता पुढे काय होतंय पाहण्यासारखं असेल, पण त्याआधी तुम्हाला आता काय मागणी आहे तुमची?
आम्ही कोर्टात गेलो, कोर्टाकडून मागणी आणली की आम्हाला पाणी सोडावं. पाण्याचे आम्हाला पूर्ण आम्ही भत्तासुद्धा पोलिसांना भरला आहे, आमच्याकडे पूर्ण लेखी आहे. तरीही त्याच्या आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला पूर्ण पाणी द्यावं आणि आमच्यावर कोणतीही मारहाणी करू नये. त्याने आम्हाला जो काय त्रास आहे तो त्रास आम्हाला बंद करा आणि त्याला अटक व्हावी, कारण तो खूप मोठा आरोप आहे. उद्या जर ह्याच्यानंतर माझ्या जीवाला जर काही झालं तर माझ्या मुलाची जिम्मेदारी कोण घेणार आहे? आणि माझ्या भावाचा पण मुलं लहान आहेत, माझ्या भावाचे मिसेस आहेत, त्यांना सुद्धा तो मारतो, मग आमच्या जिम्मेदाऱ्या कोण घेणार? याचा विचार त्यांनी पोलिसांनी केला पाहिजे. त्यामुळे त्याला आता अटक झालीच पाहिजे. बस माझं एकच म्हणणं आहे की त्याला अटक झाली पाहिजे, गुन्हा होऊन त्याच्यावर.
पोलीस काय म्हणतात या संदर्भात?
पोलीस सांगतात की फक्त NC झाले, तुम्ही कोर्टात जाऊन भांडा. आम्ही सांगितलं की आमच्याकडे लेखी आहे की आम्हाला कोर्टाने दिलं, यांचं पाणी बंद करायचा अधिकार कोणालाही नाही आहे. पण ते लोक ऐकत नाहीत. पोलीस सांगतात की सरळ तुम्ही कोर्टात जा. आम्ही कोर्टातनं आणलं, किती वेळा कोर्टातनं लिहून आणणार? कोर्टाचा सुद्धा तो अपमान करतो. मग म्हणजे कोर्टापेक्षा संजय एडवणकर मोठा आहे का? पोलिसांना मी हा प्रश्न विचारला, काही पोलीस उत्तर देत नाही याच्यावर. मग संजय एडवणकर मोठा की कोर्ट मोठं? हे मला ह्याच्यावर न्याय द्यावा आणि त्याला अटक व्हावी, एवढंच माझी इच्छा आहे.
धन्यवाद मॅडम. तर संपदा सावंत यांच्याशी आपण बोललो पाण्यासाठी किंवा आपण म्हणू शकतो एका जमिनीच्या वादासाठी. पाणी हे फक्त एक कारण आहे. एका जमिनीच्या वादासाठी, काही घरासाठी, एका प्लॉटसाठी, त्या जागेसाठी ही संपूर्ण वाद गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहेत आणि नेमकं एक निमित्त ठरलं आहे पाणी. पाणी बंद केलं म्हणून हा संपूर्ण वाद झाला आणि जेव्हा या संपूर्ण गोष्टीची आपण तपासणी केली तेव्हा असं कळलं की गेल्या अनेक वर्षांपासून जी जागा होती, जी एका बिल्डरला बांधण्यासाठी दिली होती, त्या जागेचा हा संपूर्ण वाद कुठेतरी फक्त पाण्याच्या नावाखाली हे मोठमोठे वाद जे आहेत ते रेमटवले जात आहेत. एका महिलेला स्वतःच्या सुरक्षिततेची आता काळजी वाटत आहे, त्यांच्या मुलाच्या सुरक्षिततेची काळजी वाटत आहे. आपण ज्या परिसरामध्ये उपस्थित आहोत आगाशी, इथून काहीच दुरीवर अर्नाळा सागरी पोलीस ठाणा आहे, ज्याच्या हद्दीत हा संपूर्ण प्रकार घडतोय. तर पोलिसांच्या निगराणीनंतर पण, त्यांच्या सततच्या इथे वावरानंतर पण का असे मोठे गुन्हे घडत आहेत आणि का एक महिला सुरक्षित नाही आहे? त्याचबरोबर पोलीस का या गोष्टीला चालढकल करतायत? कुठेतरी संजयनी पोलिसांसोबत हात मिळवले आहेत का? प्रशासनाला वेठीस धरलंय का? हे सगळे प्रश्न आता उपस्थित राहत आहेत आणि पाहण्यासारखं असेल संजयसारखा आरोपी किती वेळ असाच पोलिसांच्या वावरानंतर पण मोकाट फिरत राहतोय. धन्यवाद.